काय म्हणलं शेट?
आता आम्ही तो गोरगरीब माणसं आहे, पूर्ण हिंगोली जिल्हा म्हटले मागासला जिल्हा आहे आमचा पूर्ण.
हा.
तर आमची काय अवकात नव्हती बा फोरचुनर घ्यायची आणि वासरू आमचा त्यापर्यंत इकडे उजेडात नव्हतं. आज लोकांना दाखवून दिलं वासरू आणि
नमस्कार मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी मैदान आणि फॉर्च्युनरचा मानकरी झाला अं, सर्जा ना, सर्जा आणि लखन.
हा सर,
काय सांगाल, सकाळी काय विचार केला होता नेमका घरात निघताना?
सकाळी विचार तर समजा गुलालात राहायची इच्छा होती, पण एक नंबर समजा, कारण गाडी आम्हाला माहिती आहे पळणारी होती लखन, कारण मोठा एक नंबरामधला बैल आहे.
हा.
इच्छा होती पहिला दुसरा नंबर होईल आणि एक नंबर म्हणजे आता घोटची सर्जा पण एक नंबर मधली पळणार बैल, अशी इच्छा समजा दुसऱ्या नंबरची होती, पण पहिला नंबर का वाटलं नाही. पण आपल्या बैलांना साध्य करून दाखवलं एक नंबर, इच्छा पण पूर्ण करून दाखवली.
अं, कधीपासून म्हणजे कुठलं बैल घेतलं होतं, काय थोडक्यात काय सांगाल बैलाचं काय सगळं?
हा बैल आम्ही एक एक दीड वर्ष झालं नाशिकमधून सागर भावनाचे आमचे चांगले मित्र आहेत, जवळचे घरचे संबंध आहेत, त्यांच्यापासून घेतला होता. आणि आम्ही समजा एक वर्ष झालं शंकर शंकरपडात हिंगोली जिल्ह्यात पोहोचतो सेकंदामध्ये एक नंबर मध्ये, तिकडे पण टॉपलाच पोहतो समजा.
ओके ओके. अं, लखनाने पहिलंच नियोजन केलं का कसं?
पहिलेच नियोजन दाखवतो.
हो, सध्या पहिलेच नियोजन होतं, पहिलेच नियोजन.
अं, कुणी काय घडवून आणलं सगळं नियोजन, का तुम्हीच केलं सगळं?
हा आमचं कैला म्हणजे आपले लखनचे मालक आहेत जे मनोहर भाऊ, त्यांनी कॉल केला आपल्याला समजा दुसऱ्याच मैदान पडल्यानंतर.
पण काय सांगाल, आज ऐतिहासिक मैदान आणि त्यात एक नंबरचा मानकरी आणि फॉर्च्युनर मिळाली, काय सांगाल त्याबद्दल?
याचा आनंद समजा शब्दात व्यक्तच करू शकत नाही, कुणीच व्यक्त करू शकत नाही. आम्हाला पण असं समजा बोलता येत नाही, रडू येत अक्षरशः डोळ्यातून पाणी यायल्यासारखं होतं.
आज आणि मला वाटतं पहिल्यांदा झाला का तीन फेऱ्यात का पळायचं ते?
नाही नाही, पहिले याच्या आधी पळलो एक नंबर केले बापू सेठ आंबेकर यांच्या नावावर. तीन महिन्यानंतर आलो समजा रिटर्न, पहिले तीन महिन्यानंतर आलो, एक नंबरच झाला बघा.
हा. सकाळपासून कोण आलं होतं का इथं का नाही आता सगळे?
नाही नाही, सकाळपासून कोणीच नाही बघा.
हा.
आता समजा तुम्ही आले आणि निसर्गाचं नाव आहे आणि सँडी भाऊनी एक मुलाखत घेतली होती, आता घेतली समजा.
म्हणजे सगळे आता हळूहळू यायला लागले मित्रांनो, बघा आहे की नाही, म्हणजे बैल अचानकच कळला बैल सगळ्यांना आहे ना. एक प्रकार तीन फेऱ्याचं आता मोठं नियोजन कसे कशात इथनं पुढे नियोजन राहतील का? एवढं मोठं मैदान झालं, एक नंबरचा मानकरी झाला.
आता इथून पुढं आता चांगलेच आता एक नंबर मध्ये झालाय, तर चांगल्याच पैऱ्यामध्ये पळाल समजा.
हा.
तर बघू आता पुढं जे होतं ते.
तुम्हाला आज घाटालाच वाटलं होतं गाडी काहीतरी करतेच? <clears throat> तुम्हाला घाटाला वाटलं होतं आज गाडी काहीतरी करते?
हा वाटलं होतं ना, कारण स्पीड चांगला होता, कारण मोठा बैल लखनचा एक शंकरपटातला समजा इकडं पण एक नंबर मध्येच पळ- पळतो.
हा. हो, लखन पळतोच येतो एक नंबर मध्ये.
आणि त्यात आता समजा पहिला नंबर काय दुसरा नंबर काय, ताईचा बैल आमचाच आहे, हा पण ताईचाच बैल आहे, कारण ताईच्या बापूच्या नावावर पळतो, तो पण बापूच्या नावावर पळतो, बापू सेठ आंबेकर त्यांच्या नावावर पळतो, एकच बैल.
हा. ते म्हणतात का नाही नावाला पण यश असते किंवा काय सांगाल त्याबद्दल?
हा बापूच्या नावाला यश आहे, कारण आमची पावती समजा दुसऱ्या गट याच्या होती, पण दोन चिठ्ठ्या समजा दुसऱ्या याच्यात होती, पण बापूच्या नावावर मनोहर भाऊ पण म्हणले बापूच्या नावाला यश आहे, आपण त्या चिठ्ठीवर पळू.
हा. लखनचे मालक शेट काय म्हणले जावं गटाला गाडी किंवा सेमीला पडली जावं, सेमी मध्ये कळतच आपल्याला गाड्याच काहीतरी करत्या.
हा ना, नाही इथे तर बोलण्याचं काय, कारण की दिवसभर इथं नेटवर्क नव्हतं, एकमेकाला कॉन्टॅक्ट करण्याचा काही संबंधच नव्हता.
हो हो.
पण गाडी एक चांगली पळाली होती, कारण आम्ही एक पहिल्यांदा एक फेरा काढला होता, गाडी एक चांगली पळाली होती, पण सगळ्याला अनुभव आला होता समजा काही होईल गाडीचं, त्यामुळं आलतो आम्ही.
आता काय नियोजन आहे? फॉर्च्युनर घेतलं कसं काय नियोजन असेल, काय सांगाल?
फॉर्च्युनर हा गावात आता गेल्या ना दोन चार दिवसात गावात जाईल की मिरवणूक तर करणंच, एवढा मोठा आम्हाला मान मिळून दिला आणि त्यासाठी मिरवणूक हे तर करणं आवश्यकच आहे.
मिरवणूक काय आपल्या बैलाचं? हा, पण फॉर्च्युनरचं कसं आता काय नियोजन राहील?
फॉर्च्युनरचं आता बघू ना की पुढे काय आणखी नाही ठरवलं.
मैदानाबद्दल दोन शब्द जाता जाता विचारतो, काय बोलाल? एवढं मोठं ऐतिहासिक मैदान झालं, त्यात तुम्हाला एक नंबरचा मान मिळाला, काय सांगाल जरा मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल सांगितलं सगळे एक टॉप नंबर टॉपचं नियोजन आहे बघा. चंद्रहाराचं डबल हिंद डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी येतं नम एक नंबर नियोजन केलं, फक्त टायमिंग चुकलं बघा, एवढं झालं, कारण खूप उशीर झाला.
ते आता चालायचं तीन मैदान असलं.
हा,
म्हणजे
शेट
बाकी एक नंबर झाला.
काय झालं, आम्ही आता कसं आहे, आम्ही गरीब माणसं.
बोलायचं का तुम्ही कट म्हटलं शेट, आता कसं कसं मिरवणुकी काय राहील?
आता काय गावात जाणार आम्ही, समजा दोन दिवसात काय सेट मंदिर कधी जायचं गावाकडे, गाडी घेऊन जाणार, डीजे गिजे लावून गावात मिरवणूक घेणार.
हा, लखनचं तुमचं कधी नियोजन झालं होतं आधी पळायचं?
लखनचं याच्या पहिले गाडी कधीच नाही पळाली.
हा, अचानक धप्पा.
अचानक फोन आला करण भाऊ, आपल्या करण भाऊला की गाडी या मैदानात पळू.
हा,
करण भाऊने नियोजन केलं.
पण बघा की एका मुख्य प्राण्यानं तुमचं सगळं साध्य केलं, फॉर्च्युनर पर्यंतचा प्रवास झाला आहे की नाही, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बाबा आज एवढे आनंद म्हणजे काय सांगू का ना मनात.
हा हा
आमची काय कॅपॅसिटीच नव्हती एवढी फॉर्च्युनर घ्यायची आणि आम्हाला पण वाटलं नाही कधी आपला बैला एवढ्या मैदानात आपला एक नंबरचा मानकरी होईल. पण बैलानं आणि लखन बी पळणारच बैल खूप उर्मिला आता हे सगळे पाठीमागं माणसं आहेत, सगळ्यांचं मिळून आलं.
आता हा मग सगळ्यांचं मिळून आलं म्हणा ना सगळे, म्हणजे किती लय मोठी टीम आहे तुमची पण याच्या मागे.
हो, लय टीम आंबेकर बापू, उर्मिला ताई आणि असे सगळे माणसं आम्ही एका जुटीचे हे सगळे इकडे हिंगोली जिल्हा. आणि हिंगोली जिल्ह्याचं नाव सगळ्यात मोठं झालं. आतापर्यंत आमच्या हिंगोली जिल्ह्यात कुठल्याही बैलांना नंबर केला नव्हता, पण एवढा सेंद्रा दादा केसरी ऐतिहासिक मैदान म्हणजे इतिहासात नोंद व्हावी असं मैदान झालेलं आहे.
ऐतिहासिक मैदानात. हा
अशा मैदानात एक नंबरचा मानकरी झाला सर्जा, एक नंबर गाडी पळाली.
हा घर घरच्यांना फोन केला का? घरची काय म्हणते का अजून नाही केला?
आता काय इथं नेटवर्क नव्हतं, आता घरच्याला माहीत झालं असं, आता ऑनलाईन बघत असतील ना, तिकडे नेटवर्क चालू असेल ना.
म्हणणार का नाही बैल एवढं पळा ते साध्यच झालं.
वा वा वा, साध्यच झालं काय, घरच्याला तर आनंद झाला, का विशेष नाही काही.
तुमच्या घरची बिरची पण सगळे आता खुश असतील आहे ना?
हो, करण भाऊच्या घरचे खुश आहेत, आमचे मित्र आहेत ते, आम्ही रोजच शंकरपटासोबत राहत असतो.
ओके ओके, म्हणजे लखन बिकन सगळे आधीपासून ओळखी, सगळे मित्र आहेत.
हं. हा मित्र नाही, लखनवाल्यासोबत कॉन्टॅक्ट थोडा कमी आहे, पण करण भाऊ आमचे खेळात रोजच नाही दोन तास दोन तास बैल असल्यामुळे आमच्याकडे सध्या टॉपला सर्जाच पळतो ना.
हा, कसं काय अचानक कसं काय नियोजन झालं का लखन बरोबर पळावं? बरोबर. हा,
आणि बैल असा आहे की बैलाला त्रास देत नाही पळताना, सीधा एवढा स्पीड असून ते त्रास देत नाही, त्याच्यामुळे गाडीचा काही विशेष नाही, गाडी लागणार.
सरळ.
गट सुटा काढला, सेमी सुटा काढला, गाडी फायनलला तर एक नंबर केला.
ओके, हा, तुम्हाला कालच कळलं होतं काहीतरी गाडी करते का गटाला कळलं?
नाही गटाला गटाला ज्यावेळेस सुट्टा निकाल लागला आणि त्याच्या बाद सेमी पण त्याने सुट्टाच काढला आणि मधनं गाडी लागली होती. आणि नशीब आमचं की आम्हाला फायनल मधनंच तास आला, काही विशेष नाही की आमची गाडीला असं वेग लागला की जबरदस्त वेग लागला, त्याची काही अडचण नसते.
हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे एकदम स्पीड बीड सगळं जुळून आलं ना.
पूर्ण जुळून आला. आणि लखन
तुम्ही काय सांगाल बैलगाडी क्षेत्रात काय शिकाय भेटलं तुम्हाला आता?
बघा ना, एवढा अनुभव बैल शिकायला भेटला, आता अजून काय सांगता.
बाकी आज एक प्रेम भेटलं माणसांचं एवढं जिव्हाळा.
प्रेम भेटले, माणसं भेटले. आज बघा हा बैल जर नसता तर आम्हाला कोण ओळखलं असतं.
पण तुम्ही काय सांगाल, तुम्ही पण पाचशे किलोमीटर म्हणजे बराच मोठा प्रवास करून आला का उशीर आहे का नाही?
हो आलो ना, आता आमची भरपूरच्या दोन चार बैल आणले होते आम्ही, पण आमच्या हिंगोली जिल्ह्यात एक जाऊ दे मध्ये आला गुलाबात बैल एक नंबर करून गेला ना, आम्हाला गर्व आहे आमच्या हिंगोली जिल्ह्याचा आणि बैलाचा, आमच्या सर्जाचा.
चांगलं झालं आज नाव झालंय मला वाटतंय.
हा आज नाव झालं.
बरीच आता माणसं पायऱ्या बिऱ्याची पण इथनं पुढे नियोजन होतील तुमचे चांगले.
हा आता नियोजन आता करण भाऊला फोन केला आहेत आपल्या आंबेकर बापू आहेत, त्याच्याबरोबर ताई आहेत, याच्या हिशोबाने बैल चालू आपण, इकडे काही अडचण नाही.
हो
म्हणजे जसं फोन येईल तसं. पण बैल तुमच्याकडे असतो तिकडे,
हो बैल आपल्याकडेच राहणार. जशी आणि बोलवलं इकडे खेळायचं मैदान, आपण त्या दिवशी येत जाऊ आम्ही सगळे मित्रमंडळ आमचं.
म्हणजे जसं जसं नियोजन होतील तसं पळायचं तिथनं पुढं.
हो तसं नाही, हो याच्या याच्या सहमतीनंच आम्ही करणार ना सगळं काय जे येतं.
बरोबर बरोबर. म्हणजे आपलं जसं फोन येईल काय येईल तसं करायचं, पळायचं, सगळं जुळून न्यायचं आहे ना.
हो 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 हे सगळं जुळून हे आज तिला बापू आणि तिला उर्मिला त्या तिला सगळे ते बी खूप.
थोडक्यात आता आता सांगतो सर्जाबद्दल काय सांगाल, एवढं मोठं तुम्हाला आज यश मिळवून दिले
सर्जाबद्दल काय वेळेस म्हणजे एक नंबरचा खोंडे आमच्याकडे बी हिंगोली जिल्ह्यात पळणारा साफसुथरा खोंडे आणि त्यांना स्वप्नच पूर्ण करून टाकले मालकाचे, विशेष नाही काय केलं.
आज ना.
इथून पुढं फॉर्च्युनर झाले दारात.
फॉर्च्युनर दारात दिले आहे का नाही,
फॉर्च्युनर म्हणजे जोक नाही आमच्याकडे, फक्त संतोष बांगर दादाकडेच फॉर्च्युनर आहे, बाकी दुसरे कुठं वापरू शकत नाही. जे हिंगोली जिल्ह्यात म्हणजे तेवढा मराठवाडा असल्या माग असलेला जिल्हा आहे ना आमचा, एवढी गाडी आम्ही घर गोरगरीब घेऊ शकत नाही.
आज बैलानं दिली आहे का नाही,
आणि आज बैलांनी दिली, बघा बरं बैल काय करू शकतो तर.
म्हणजे माणसानं कळलं पाहिजे शेतकऱ्याची ताकद किती आहे का नाही.
हां आणि शेतकरी ताकद किती आहे ना, कष्टाला फळ आहे ना. आमच्या करण भाऊचे कष्ट पण तसेच बैलावर, म्हणजे कारण ते एक वेळेस जेवणार नाही स्वतः, पण बैलाला दूध बदाम काय जे लागेल ते पूर्ण टायमावरच राहते द्यायचं.
हा
कारण आणि तेच नाही शंकरपटातले आम्ही सगळेच करतो ना, पण कसं आहे
हा म्हणजे एक प्रकार आपल्या मुलागत सांभाळलेला आहे,
हो मुलाखत मुलाखतपेक्षा जास्त पहिले काय दुधा बैलाला, नंतर घरात मुलाला,
म्हणजे खरी कंडिशन तिथली आता.
खरी कंडिशन पूर्ण. आता आमच्या एक भागात म्हणजे कसं असते एकवीस हजार अकरा हजार लय मोठा जर बक्षीस असला तर एक लाख रुपये लय मोठा खेळ असला किरसं, पण त्या बक्षिसात मग असं काय आमच्या गावडे भागू शकत नाही आम्ही. आणि एकवीस हजार काय होतं आमच्या इकडं, पाच हजार रुपये पाक गाडी भाडं.
आता येणार नाहीत ना पुढे इथं शर्यतीला पळायला.
हो आता शर्यतीला करतील बापू हे करते नियोजन करते सगळं की काय त्याच्या हिशोबाने नियोजन पळू आम्ही. हो.